नमस्कार, माझं नाव संजय रामदेव पोपळघट. मी कारला गावात राहतो, तालुका जिल्हा जालना. माझे मिसेस कविता संजय पोपळघट यांच्या मिसेस. तर आम्ही खूप प्रयत्न केले ते भरपूर ठिकाणी गेलो आम्ही. आमच्या लग्नाला 23 वर्ष झाले, पण आम्ही आशा सोडून दिली ती. पण नंतर आमच्या आमच्या गावातून काळे सर आहे, ते आम्हाला मार्गदर्शन दिला. डॉक्टर शिंदे, तुम्ही एकदा तरी जाऊन बघा तिथं लास्ट टाइम. तर आम्ही आलो तर आम्हाला यशच आलं आहे. म्हणजे समजा चांगले टॉप गिप समजा चांगले, डॉक्टर सर बी चांगले, मुरपाटे डॉक्टर सर काळजी घेते. आणि आम्हाला 22 वर्षानंतर 23 वर्षानंतर मुलगी झाली, म्हणजे आमच्या घरात लक्ष्मीच आली.
नमस्कार, माझं नाव कविता संजय पोपळघट. आम्हाला 23 वर्ष मुलंच नव्हतं. इथं आलो तर शिंदे डॉक्टरना सांगितलं की तुम्हाला फरक पडेल. मग आम्ही इथं ट्रीटमेंट चालू केली आणि खूप आनंद आनंद झाला. लक्ष्मी झाली, मग आमच्या घरात आली. टोमणे देत होते लोक, होणारच नाही, असं नाही तसं नाही. पण मग इथं आल्यामुळं आम्हाला फरक पडला आणि आमच्या आयुष्यात आले ते देवच भेटले आम्हाला.
दुसऱ्यातला होतं.
इथं दाखवलं, खूप चांगलं झालं आमचं.
मी आत्या झाली. आमच्या घरात बाळ नव्हतं, माझ्या भावाला काही नव्हतं. लोक बोलत होते, होणार नाही म्हणत होते, पण सरांचे लय उपकार झाले. मी आत्या झाली, आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. धन्यवाद सरांचे.
आम्ही मुंबई पुन्हा बऱ्याच ठिकाणी इलाज केले, पण आम्हाला काही आलंच नाही. तरी तिथं डॉक्टर म्हणे तुमच्या घरची जी गर्भपिशवी छोटी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आई बाबा बनणार नाही. आम्ही निराश झालो. तर आम्हाला शिंदे सर देवासारखेच भेटले, शिर्डी साईबाबासारखेच. आम्हाला खूप आनंद झाला शिंदे सर, त्यांच्यामुळे आम्ही आई बाबा झालो. आम्हाला देव माणूसच भेटले आमचे. धन्यवाद.